हे कोण आहे? हा, आता माझ्या इकडे हाताकडे बघ. मी आता एक दोन तीन म्हणून चुटकी वाजवल्यानंतर चुटकी वाजवल्यानंतर ती तुझी नटी होणार आहे, तुझी मैत्रीण होणार आहे. एक दोन तीन, तुझी मैत्रीण झालेली आहे, श्रीवल्ली झालेली आहे. श्रीवल्लीचा आता गालाचा जाऊन पप्पी घेणार आहेस. एक दोन तीन, घे जा पटकन, जा आणि गालाची पप्पी घे जा श्रीवल्लीची.
नवजी श्रीवल्ली माणूस आहे.
मग कोण आहे? हा? झोप एकदम शांत झोप, एकदम रिलॅक्स झोप, एकदम गाढ झोप, एकदम रिलॅक्स झोप, deep sleep, deep sleep, deep sleep, पूर्णपणे गाढ आणि रिलॅक्स झोप. आता तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडणार आहेस, तुला आजूबाजू काही कळणार नाही. तुझ्या समोर मी दाखवतोय ती तुझी मैत्रीण असणार आहे. एक दोन तीन, तुझी दाखवतोय ती मैत्रीण असणार आहे. डोळे उघड, बघ तुझ्या समोर मैत्रीण बसलेली आहे. जवळ जा, जवळ जा.
कोण आहे?
जवळ जा, जवळ जा. मैत्रिणीला मिठी मार, मिठी मार मैत्रिणीला, मैत्रिणीला मिठी मार.
हो मारली.
हा, आता मार. एक दोन तीन, जसं पिक्चर मध्ये मारता तसं मार, मार. उभा कर त्याला. ए उठकी.
कोण आहे यो?
नटी आहे, नटी.
हा.
नटी आहे, नटी.
हा?
कोण आहे नटे?
मिठी मार, मिठी मार.
नाव काय तुझं? नाव काय?
याचा श्रीवल्ली नाव आहे. हा, श्रीवल्ली.
नाव काय म्हणाले?
हा, जगा जागाव काय करायला? हा,
Oh, sí, sí.
काढ नको सुई, दुखील तुला आता.
Por
हम्म? तू काय केलास आता इथं?
काय केलं?
मिठी मारलास, किस घेतलास?
बरं, तुला कुठलं मानसिक टेन्शन, भीती आहे काय?
हा वाटेल ते.
काय नाव तुझं? संकेत. आता तुझ्यासाठी काही आता फन्नी गोष्टी आपण करून घेतलेल्या आहेत. आता तुला चांगल्या गोष्टी आपण करूया. तुझ्यामध्ये अशा कुठल्या कमतरता आहेत का ज्याच्यामुळे तुला डिप्रेशन, अँझायटी, भीती वाटते? अशा कुठल्या गोष्टी असतील तर सांग मला, मी त्या गोष्टी तुझ्यामध्ये चेंजेस करतो. लाजाळ स्वभाव आहे काय? काय काय वाटते तुला ते सगळं मला सांग क्लिअर. काय काय वाटते तुला आणि कितवीला आहेस?
बारा हजार.
ते कट कर व्हिडिओ, दुसरा कर काय.